आज लोकशाही वाचवणं ही काळाची गरज आहे, त्यामुळे काँग्रेसला निवडून द्या, असं आवाहन सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
गेल्या दहा वर्षात देशाचा कणा असलेला बळीराजा मेटाकुटीला आला आहे. सत्तेतील भाजप सरकारनं खतांचे भाव वाढवले, दुधाला भाव नाही, पीक विमा मिळत नाही, कांद्यासह शेतीमालाला भाव नाही, पाणी प्रश्न तर गंभीर आहे. त्यामुळं हे भाजपचं सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलं असल्याची घणाघाती टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केली. मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर सध्या आमदार प्रणिती शिंदे या आहेत. यावेळी त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला.
काँग्रेसची गरज पूर्ण देशाला आहे आणि मी तुम्हाला सांगते, सगळीकडे शेतकऱ्यांचा रोष आहे. मी मोहोळ, पंढरपूर, अक्कलकोट सगळीकडे रोष आहे आणि एवढंच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला दाखवलं जात नाही टीव्ही. आणि हे म्हणतात अबकी बार चारसो पार, तसं काही नाही. अबकी बार शंभरच्या पुढे पण जाणार नाही, ते त्यांना माहिती आहे. म्हणून अबकी बार भाजप तडीपार असं आपण सगळ्यांनी केलं. आणि मी तुमची बहीण, तुमची लेक तुमच्या सोबत आहे, कधीच विसरू नका.
आमदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील बठाण, उचेगाव, धर्मगाव, ढवळस, शरदनगर, देगाव, घरनिकी, महमदाबाद, डोंगरगाव आदी गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, दिलीप जाधव, दादा पवार, अमोल म्हमाणे, महिला तालुका अध्यक्षा जयश्री कवचाळे, शिवशंकर कवचाळे, पांडुरंग मेहरकर, सैपन शेख, बापू अवघडे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.